नमस्कार मित्रांनो, आज आपण आपले भारतीय संविधान आणि हिंदू कोड बिल याच्याविषयी थोडीशी पण महत्त्वपूर्ण अशी माहिती जाणून घेऊया. संविधानप्रेमी असाल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. एक, संविधान सभेने भारतीय संविधानाची उद्देशिका एकूण चाळीस दिवसात विस्तृत चर्चा करून उद्देशिकेचा प्रस्ताव मंजूर केला. दोन, भारत सरकारच्या राजपत्राद्वारे भारतीय राज्यघटनेचा मसुदा जनतेसमोर प्रकाशित झाल्यानंतर जनतेकडून राज्यघटनेच्या मसुद्यावर सात हजार सहाशे पस्तीस सूचना संविधान सभेला प्राप्त झाल्या. भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकाची सुरुवात कशी असावी याबद्दलची चर्चा संविधान सभेत सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी करण्यात आली. भारताचे संविधान भारतातील लोकांनीच बनवावे यासाठी एक संविधान सभा असावी अशी मागणी एकोणीसशे चौतीसमध्ये सर्वात अगोदर मानवेंद्रनाथ रॉय यांनी केली. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीनशे पंधरा कलमे व आठ परिशिष्टे असलेला घटनेचा मसुदा संविधान सभेसमोर चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सादर केला. सहा, भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन केले असता आपण कोणता संकल्प करीत आहोत असे आपल्याला दिसून येते, तर व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता, अखंडता आणि बंधुभाव सदोदित टिकून ठेवण्याचा संकल्प दिसून येतो. सात, भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेची सुरुवात देवाच्या नावाने किंवा आम्ही लोक या वाक्याने सुरू करावे म्हणून संविधान सभेमध्ये अनेक मतमतांतरे दिसून आली. शेवटी देव व आम्ही या शब्दावर मतदान झाले तेव्हा देव या शब्दाला एक्केचाळीस मते व आम्ही लोक या शब्दाला अडुसष्ट मते पडली. आम्ही भारताचे लोक आपल्या देशाला कसा बनवू इच्छितो हे दर्शविण्यासाठी दिशादर्शक ठरणाऱ्या सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, गणराज्य, लोकशाही या पाच महत्त्वाच्या शब्दांचा वापर संविधानाच्या प्रास्ताविकामध्ये करण्यात आलेला आहे. नऊ, भारतातील स्त्रियांना गुलामीतून मुक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चार वर्षे एक महिना सव्वीस दिवस अतोनात परिश्रम घेऊन हिंदू कोड बिलाचा मसुदा तयार केला. दहा, भारतामध्ये स्त्रियांना गुलाम बनवून ठेवले होते. अशावेळी महिलेच्या सशक्तीकरण करण्यासाठी हिंदू कोड बिल, हिंदू संहिता विधेयक तयार करण्यासाठी एक विशेष पाच सदस्यीय स्पेशल समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष असून K K Bhandarkar, K Y Bhandarkar, G R Rajagopal, E H V Gupte हे सदस्य होते.
अकरा. भारतातील स्त्रियांना गुलामीतून मुक्त करण्यासाठी अतोनात मेहनत करून तयार केलेले हिंदू कोड बिल मंजूर होत नाही हे लक्षात आल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे असे पत्र दहा ऑगस्ट एकोणीसशे एक्कावन्नला पंडित नेहरू यांना पाठवले आणि सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्नला त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. बारा. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एकवीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हिंदू कोड बिलाला विरोध केला होता. तेरा. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी हिंदू कोड बिलाला विरोध केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिलमध्ये काही बदल करून सुधारित हिंदू कोड बिल तयार करून बारा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला संसदेत मांडले होते. चौदा. हिंदू कोड बिलमधील दुसऱ्या कलमावर सर्वात जास्त चर्चा एकूण सात दिवस लोकसभा व कायदेमंडळामध्ये झाली होती. पंधरा. बारा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये संसदेत मांडलेल्या सुधारित हिंदू कोड बिलाच्या मसुद्यामध्ये एकूण एकशे एकोणचाळीस कलमे, आठ अधिनियम व सात घटक होते. सोळा. पुरातन कायद्यानुसार महिला गुलाम होती. तिला गुलामीतून मुक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चार वर्ष एक महिना सव्वीस दिवस अविरत मेहनत करून हिंदू कोड बिल तयार केले. बिल संसदेत पास होत पास होत नाही म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. तेव्हा सभागृहाचे सभापती अनंतशयन अयंगर हे काम पाहत होते. सतरा. तयार करण्यात आलेले हिंदू कोड बिल जसेच्या तसे मंजूर करावे या त्यांच्या मूळ मुद्द्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठाम होते. कारण या कायद्यामुळे बहुजन समाजाचे जेवढे हित होईल तेवढे हित राज्यघटना करू शकत नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मत होते. घटनेत सामाजिक समता संपूर्णपणे आणता आली नाही हे न्यून दूर करण्याच्या हेतूनेच त्यांनी हे बिल तयार केले होते. अठरा. हिंदू कोड बिलाला विरोध करणाऱ्या लोकांना उत्तर देताना नरहरी विष्णू गाडगीळ यांनी हिंदू कोड बिलमध्ये एकूण ऐंशी टक्के भाग हा हिंदू धर्मशास्त्रातील आधारावर व हिंदू कायद्यावर असून त्याचे संहतीकरण केले आहे व ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिलमध्ये टाकले आहे असे सांगितले. एकोणीस. हिंदू कोड बिल हे ऐंशी टक्के हिंदू संहितीकरणावर असूनसुद्धा सनातनी राजकीय पुढाऱ्यांनी, वर्ण श्रेष्ठत्वाने पछाडलेल्या लोकांनी हिंदू कोड बिलाला विरोध केला होता. वीस. संविधान सभेचे सदस्य असलेल्या स्वतंत्र भारताच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्र मुंबई प्रांतातील एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरे नरहरी विष्णू गाडगीळ हे दोन मंत्री होते. अशी ही भारतीय संविधानाची थोडक्यातील पण महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्याला आवडल्यास अवश्य लाईक करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. धन्यवाद.